एकनाथजी शिंदे साहेब यांच्या केवळ यांच्यामुळं, माझ्यावर असलेल्या प्रेमामुळं, माझी येत असले त्यांना माया, त्यामुळे पत्र समोर ठेवलं. काय म्हणजे पिकले जळली म्हणले शेतकरी, जरा साहेब त्यांना अनुदान. फोन केला कलेक्टरला, सांगोला तालुका जेवढं सातबारा आहे तर त्या सगळ्या सातबाऱ्याला अनुदान द्यायचं, मी ऑर्डर आता करतोय म्हणून खाट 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 सही मारली. उपकार शिंदे साहेबाचं विसरायचं आपण. काल ही गडी इथे येऊन गेला, अहो, स्वर्गीय हिंदू हृदय सम्राटाचं पोरगा आहे का काय, कवायतच करते स्टेजवर आले. आता असं करते, आता असं कर, काय ऐकत बसू नका. बिनकामाचं आहे, बिनकामाचं रे. अडीच वर्ष मुख्यमंत्री आम्हीच केले, शिंदे साहेबांनी आम्हाला म्हणजे करायचं आहे करूया. अडीच वर्ष का मुख्यमंत्र्याचं तोंड सुद्धा बघायला मिळणार नाही. काय आमदार आम्ही, आमची लायकी काय त्या ठिकाणी. आज आपल्याला या ठिकाणी जाऊ आटपाडीला, जळीताच पैसे मिळाले का विचारा. तासगावला राराबाई तालुक्यात जावा, मोहिते पाटला तालुक्यात जावा, पंढरपूरला जावा, मंगुडेला जावा. अरे फक्त पैसे आपल्याला इथं, ते फक्त शिंदे साहेबाचा लाडका तालुका आपला, ही जाती बरा टिकवायची आहे. ज्या माणसानं, ज्या नेतृत्वानं या राज्याच्या कणखरपणाने आपल्या सांगोला तालुक्याचा दुष्काळ हटवण्यासाठी, सांगोला तालुक्याच्या जनतेसाठी, सांगोला तालुक्याच्या शेतकऱ्यासाठी मनापासून अंतकरणापासून प्रत्येक निर्णय या ठिकाणी घेतला, त्यांचं एक बटन फक्त दाबायचं, एक बटन, धनुष्यबाणावर एक बटन दाबा, यापेक्षा वेगळं. काल उद्धव ठाकरे माझ्या लाडक्या बहिणींनो नीट ऐका, ते उद्धव ठाकरे काल म्हणलाय दीड हजारात संसार चालतो का? चहा करताना पावडर नसल्यावर काय असतं ही, त्यात जिजा जिनं पाणी गुळ उकळाय घातलंय तिलाच कळतंय की आता चहाची पावडर नाही, काय करू. शेजारी जाऊन दोन चमचे चहाची पावडर उसनी मागायला लागली. ती पाटलाच पोरग आहे, आमच्या घरात कोण चहा पित नव्हतं.
सगळं भावा तीन तीन चार होडाचढीनं साईचं दूध प्यायचं. पाहुणा आला का आम्हाला चहा करायला लागायचं. आम्ही एकाकडे जायचं, वाटी घेऊन साखर मागायची, दुसरीकडे जायचं. आमच्या चुलतीला सांग, वहिने वहिने ती काल पाहुणा आला, ती चहाची पावडर होती, कलीला चहाची पावडर ठेवाय का झाला, आ कोण घरात चहा पित नाही, ती गपचप नाही तर सगळी भरणीच घेऊन जाईल म्हणलं. ही अवस्था आपल्या मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबाची जी आहे त्यासाठी माझ्या बहिणीचा सन्मान वाढवण्यासाठी हे तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना दिली, ते अंतःकरणापासून. सुभद्रेनं जसं सोनं तोडलं उद्धव साहेब, सुभद्रेनं टनानं सोनं तोडलं पण कृष्णाची तराजू हल्ली नाही. माझ्या मुख्यमंत्र्यानं मनापासून दिलेलं एक तुळशीचं पान, लाखो बहिणी आता आमची तराजू उचलायला लागलेत, लाखो बहिणी उचलायला लागल्या. हे अंतकरणापासून दिलंय, ओवाळणे केलेलं आहे. तिचा संसार, तिला मीठ लागतंय, तेल लागतंय, कुठं जिरं लागतंय, ते पोहं लागतंय, ते त्या त्या गरजा छोट्या मोठ्या आहेत त्या त्या घरातल्या करत्या माणसाला मागाय केलं ते कुठल्या तर व्यापारात असतो, कामात असतो, हे गप्पाच तुझं काय मध्ये किरकिर केलं म्हणत असतो. हे किरकिर म्हणणाऱ्या ह्या गड्याला बंद तोंड कराय केलं ते आपल्या एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. खरं का खोटं? जास्त बोलत नाही साहेबांना, पुढं मोदी साहेबांची सभा, हात जोडून विनंती करतो, काम करायचं कमी पडतो. सगळा हे तालुका हिरवागार केला. उद्या दीपक आबानं यायचं, बाबासाहेबांनी यायचं आणि या सांगोला तालुक्यातल्या ह्या एका गावाला शेतीला पाणी मिळालं नाही एवढं फक्त म्हणायचं. हेच उमेदवारी मी माघार घेतो, सरळ ठाण्याला प्रचाराला जातो. थांबत नाही तर मी मी ठाण्याला प्रचाराला जातो. अरे बहादरांनी या तर बोला तर गेलं, आणि तुम्ही दोघांनी एका गावाला पाणी दिलेलं नाव घ्या. माझी ऑर्डर तिथं झाली, मी भोळा बाबडा माणूस, मग काय बापू काय चाललंय, मला सकाळ सकाळचा फोन करायचं काय नाही आलतो त्या राजवाडीचं पाणी सोडायचं आहे म्हणून. मग झालं का ते साहेबांना भेटलोय, म्हणलं साहेब बोललेत काले होईल पण आबा एक दोन तीन दिवस पाणी सुटत. मी मुंबईत आहे अजून पळतोय तोवर इथं पोस्टर लागले, दीपक आबांच्या प्रयत्नानं राजेवाडीतून पाणी सुटलं. गुडघ माझं तुटायला लागला हाडा, तुम्ही आता एक्सरे काढू इथं.
हाडाचा चुरा पडतोय, मला चाला येणार. ते राहुल्यानं मला खांद्यावर घेतलं, किती बरं वाटलं मला. एवढं कवा चालू म्हणलं राहुल्या घे खांद्यावर ने मला तुझी पालखी पालखी घेतल्यावर घेऊन चल माझी. बरं शरीराने मला आता या निवडणुकीला साथ दिल्या. निवडणुका मी कशा लढत होतो तुम्हाला माहित आहे. पायरी नसताना एका दणक्यात उडी मारून जीपच्या पुढच्या टप्पा उभा राहून भाषण करत होतो. हात केला जायचा, तलवारी हातानं धरल्या त्या कोळा भागात मी माझी अजून चेराई. निवडणुका कशा करायच्या मला चांगलं करतो, पण आज माझ्या चार भाऊ आहेत. सुभाष नाना असता तर काय दीपका उभा उभा राहतोय. नाना वारल्या म्हणून जरा धाडस, त्यात भाई गणपतराव देशमुख गेले. अरे तो आमदारचा पोरगा आहे, मला माहित आहे, काकासाहेबांचं निधन लवकर झालं, तुझ्यापेक्षा तू तर पळवला का पाडण्यात होता. आम्ही हायस्कूल होतो, आम्ही झाडा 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 गावात रडत होतो चावडीपाशी. मग गणपतराव देशमुख साहेबांच्या विरुद्धात लढाई खेळायचा हा खरा ह्याचं काम. ही लढाई खेळला ना, अंदाज घेतला, सगळं घेतलं. पाट दिवशी उठला आबासाहेबाच्या गरगरीत हापूस आंब्याच्या झाडाखाली जाऊन बसला. आणि इकडं उन्हात मी एकटा पळ पळ पळतोय, आबवतोय, तरपडतोय, पडतोय, झडतोय, सगळं राब राब राबतोय. येड आहे, संसार कळत नाही. आपापलं घरचं बघायचं. म्हातारगा पडत असतंय का? दवा पंच्याण्णवला झटका गेला, मग सहा महिने तोंड त्यानं मला दाखवलं. सारखा फोन करायचा, जरा कुठं यायचे, चल की कुठं जेवायला जाऊया इथे. ए डोक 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 म्हणा का शिव्या घालायच्या आईला ते आम्ही झक मारली, पण नशीब तुमचं चांगलं म्हणा. अरे नशीब नाही म्हणलं, तालुक्याची जनता चांगली आहे माझ्या म्हणलं, तिने योग्य निर्णय घेतलेला. जास्तही बोलत गेलो, हेच बोलत राहा, एवढंच जाता जाता तुम्हाला सांगतो, या राज्यात अनेक मुख्यमंत्री, सगळे मोठी माणसं, मोठी फार फार मोठी माणसं, परंतु शेतकऱ्यांचा विचार शून्य रुपये विमा उतरतोय, एक रुपये वाट्यावर तुमचा विमा उतरतोय का नाही? दिवाळी खाऊन झाली, खरं सांगायचं, विजाचं बिल आलं का कुणाला? जळीताचं पैसे मिळाले, विजेचं बिल येत नाही, पाणी आलंय, बारमाही होतोय कॅनल, बारमाही. आता भांडू नका, अधिकाऱ्याला फोन करू नका. चार महिन्यात जया कठापूर योजना पूर्ण होती. एक टी एम सी पाणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आपल्याला त्यातलं दिलेलं आहे. बारा तीनशे पासष्ट दिवस तुम्हाला कॅनलमध्ये पाणी राहणार आहे. काय सुद्धा तुम्ही काळजी करू नका. माझ्यावर सोडा, माझ्यावर सोडा, मी जबाबदार आहे त्याला.
उद्याची निवड निर्णायक आहे. या राज्याचे कणखर मुख्यमंत्री जे प्रामाणिकपणे जनतेवर काम करा, शेतकरी म्हणून ज्यांनी स्वतः शेती केलेली आहे, एक मजदूर म्हणून ज्यांनी रिक्षा चालवलेली आहे, ज्यांनी मिलमध्ये काम केले, असा माणूस नगरसेवकापासून ते थेट मुख्यमंत्री पदापर्यंत राजकारणात झेप मारली. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचारधारा मनावर घेऊन प्रामाणिकपणानं काम केल्यानंतर हे त्यांना यश मिळालं. भगवंताचा टाळ बडवून फक्त उपयोग नाही, अंतःकरणात ज्यांनी ज्यांनी पांडुरंगाची पूजा केली त्या नामदेवाची खीर सुद्धा पांडुरंगाने खाल्ली, जनाबाईचं जात सुद्धा पांडुरंगाने गेलं. त्या पद्धतीनं आज सर्वांनी एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर त्यांना बसवण्यासाठी वाडी वस्तीजवळ जा, गावागावात जा, लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचा, त्यांची मनधरणी करा, पाया पडून मतं मागा, वाईट कुणाला बोलू नका, गुरगुर कुणाला करू नका. पुन्हा बापूचा आमदार आहे तुझं बघून घेतो, पाया पडतो रे म्हणू नका. आपण कधी कुणाला निबार बोललो नाही. ते तिकडे सुरू आहे, दाखवतो तुला आणि करतो तुला का काय फोन करता येईल काय, त्याचा धिंगाणा चाललाय नुसता. जाता जाता एवढंच होती, लढाई तुमच्या हातात आहे, तुम्ही घ्यायची आहे. मी थोडासा आता अडचणीत आहे, मला सांभाळून या सगळ्यांनी. सुभाष नाना व्हा आणि कामाला लागा. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद बापू. यानंतर आपल्या सर्वांशी संवाद साधताय ज्या व्यक्तिमत्वाने या महाराष्ट्राची मान दिल्लीमध्ये उंचावली.